नागपुरातून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विरोधात कोण उमेदवार असणार congress पक्षातर्फे याचा सस्पेन्स जो आहे तो अखेर संपलेला आहे. नागपूरमधून congress पक्षाने नागपूर शहराचे काँग्रेसचे शहर अध्यक्ष आणि पश्चिम नागपूरचे आमदार काँग्रेसचे vikas thakre यांना उमेदवारी जी आहे ती दिलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः vikas thakre आहेत. भाऊ, काय सांगाल, उमेदवारी जी आहे ती आपल्याला जाहीर झालेली आहे, काय मुद्दे घेऊन आपण प्रचारात समोर जाणार आहात आणि काय सांगणार एकंदरीत?
नाही, मला वाटतं की शहरातील सगळ्या श्रेष्ठींनी हायकमांडला माझं नाव सुचवलेलं आहे. अधिकृतपणे अजून नाव यायचं आहे आणि नाव आल्यावर आम्ही नामांकनपत्र दाखल करू आणि त्याच्यानंतर कोणत्या मुद्द्यावर नागपुरातली निवडणूक लढावी याचा आम्ही प्रोग्राम देणार आहोत. आणि मला वाटतं की नागपुरातली निवडणूक ही काही नवी नाही आहे. 12 लोकसभेच्या निवडणुकीमध्ये congress विजयी झाली आणि मागच्या लोकसभेनंतर इथे काँग्रेसचा परफॉर्मन्स चांगला राहिला आहे. म्हणजे लोकांच्या मनात इथे congress आहे, कारण की आपण पहा मागची लोकसभा झाली त्याच्यानंतर आम्ही 2 आमदार निवडून आलो, 2 आमदार कमी मतांनी पडले. पदवीधर मतदारसंघामध्ये अभिजितजी वंजारी निवडून आले, शिक्षक मतदारसंघामध्ये आमचे उमेदवार निवडून आले आणि अशा पद्धतीनं मागच्या 5 वर्षात लोकसभेच्या निवडणुकीनंतर हा काँग्रेसचा परफॉर्मन्स शहरात चांगला राहिला. जर congress लोकांना पसंत नसती तर मला वाटते आम्ही लोक निवडून आलो नसतो मागच्या लोकसभेनंतर. आणि हे आपण विश्लेषण पाहिलं तर congress 12 वेळा नागपूर शहरातून निवडून आली आहे. याच्या मागची कारणं काय आहे? 2 वेळा congress नाही आली, 3दा भाजप आली आहे इथे. तर मला वाटते की कधी उमेदवाराचा प्रभाव, या पक्षाच्या उमेदवाराचा, त्या पक्षाच्या उमेदवाराचा, परंतु इथे काँग्रेसचा गड हा मानायला पाहिजे अशी स्थिती नागपूर आहे.
नितीन गडकरी यांच्या विरोधात कोणी उमेदवार जे आहेत आपले नेते ते उभं राहायला तयार नव्हते निवडणुकीत, आपण ते धाडस केलेलं आहे, तर काय सांगाल याबद्दल?
मला वाटतं हे उभे नव्हते म्हणून तुम्ही मीडियानी चालवलं, परंतु 30 लोकांनी नितीन गडकरी साहेबांच्या विरोधात लढण्यासाठी आवेदन माझ्याकडे दिलं, कारण की शहर काँग्रेसचा अध्यक्ष मी आहे. अनेक लोक लढण्याच्या तयारीत होते, परंतु पक्षाने जो सर्वे केला आणि पक्षाच्या हायकमांडला वाटलं की मी 2002मध्ये महापौर होतो, त्याच्यानंतर विरोधी पक्षनेता होतो, आमदार आहे पश्चिम नागपुरातला, शहर काँग्रेसचा 10 वर्ष अध्यक्ष होतो, तो माझा जो जनसंपर्क आहे या सर्वांच्या आधारावर सर्वेमध्ये मला जे गुण मिळाले असेल त्या आधारावर हायकमांडनी मला निवडणूक लढावी असं सांगितलं. परंतु असं नव्हतं की कोणी तयार नाही, कोणीही तयार आहे. खूप लोकांनी तिकीट मागितलेले आहे. मला वाटतं की हे फक्त मीडियामध्ये चालवलं जात होतं की गडकरी साहेबांच्या विरोधात लढायला तयार नाही. अरे हे निवडणूक आहे, हारजीत होत राहते. निवडणूक लढणारा व्यक्ती कधी हा पराभवाला कधी भीतच नाही आहे. कारण की गडकरी साहेब इथनं पश्चिम नागपुरातनं लढले होते गे वावरेंच्या विरोधात, त्यांचाही पराभव झाला होता ना. आणि पराभव कोणाचाही होतो निवडणुकीमध्ये. इंदिराजी हारल्या होत्या, अटल बिहारी वाजपेयी हारले होते. परंतु असं नाही की गडकरी साहेब आहेत म्हणून कोणी उमेदवारीच मागायला तयार नाही, असं नव्हतं.
ठीक आहे. हे होते आपल्यासोबत vikas thakre, ज्यांचं नाव जे आहे ते जवळपास निश्चित झालेलं आहे. अधिकृत घोषणा ती फक्त बाकी आहे. नागपूरहून कॅमेरामॅन अशांत रंगारीसह योगेश पांडे, Mumbai Tak.